काय मागण्या केल्या काही?
इधर सरकाओ नहीं तो फिर चपकी जाएंगी. इमरान भी पीछे सरको ना.
नाही, मराठवाड्यामधले अनेक प्रश्न होते आणि त्यामधले संभाजीनगर औरंगाबादचे प्रश्न आम्ही सर्वांनी, सर्व आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते सर्वांनी मिळून आपला हा जिल्हा आणि विशेषतः मराठवाड्याची राजधानी असलेल्या जिल्ह्यामध्ये व्यापारपेठ वाढावं, अनेक जे काही दहा हजार हेक्टर जमीन आपल्याकडे आहे, नवीन कंपन्या जशा महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज जी बाहेरच्या कंपन्याशी ॲग्रीमेंट केला त्याची जाणीव करून दिली.
सरको सरको पीछे पीछे कौन भी हो.
विशेषतः मराठवाड्या हा मागासलेला भाग आहे, याला विकसित करण्यासाठी पाण्याचं नियोजन ते जोपर्यंत आपण समुद्रामध्ये वाहून जाणारा पाणी आणणार नाही तोपर्यंत मराठवाड्याचा जो काही अनुशेष आहे सिंचनाचा तो होणार नाही. त्याचबरोबरमध्ये अजिंठा एलोरासारख्या जागतिक लेण्या आहे आपल्याकडं, त्याच्या माध्यमातून काही प्रश्न आणि विशेषतः एम डब्ल्यू आर आर जो काही महाराष्ट्राचा एकमेव असा पाणी वाटपची जी आणि विशेषतः त्याला मंजुरी देण्याचं काम राज्यपाल महोदय करतात. तर अनेक आमच्या सिल्लोडपासून तर गंगापूरपासून, वैजापूरपासून, पैठणपासून सर्व तालुक्यामध्ये जी जी परिस्थिती आहे त्याला राज्यपाल महोदयाच्या, मला तर पहिले राज्यपाल महोदयाचा आपल्या सर्वांच्या वतीने आणि मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांचे मनापूर्वक आभार मानतोय का पहिल्यांदा कोणत्या तरी राज्यपाल महोदयांनी सर्व लोकप्रतिनिधीला बोलवून त्यांचे ऐकून घेतले. आता उद्योगपतीला बोलवलेलं आहे, वेगवेगळ्या संघटनेला बोलवलं आहे आणि राज्यपाल महोदयांच्या मनामध्ये आपल्या मराठवाड्याच्या बाबतीत असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या ज्या अविकसित राहिलेले काही भाग आहे, काही त्याला विशेष निधी मराठवाडा जो आपला पहिला तुम्हाला माहीत असेल का मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये विशेष राज्यपाल महोदयांनी जो मराठवाडा विकासच्या माध्यमातून एक बोर्ड बनवला होता त्यालाही चालना देण्याचा विनंती करण्यात आली आणि मला वाटतं की बऱ्याचपैकी राज्यपाल महोदयांनी सर्वांचं ऐकून घेतलं. आता याच्यानंतरची आम्हाला त्यांनी जे सांगितलं की तुमची मी मीटिंग या जिल्ह्याच्या बाबतीत राजभवनमध्ये लावणार आणि राजभवनमध्ये याच्याबद्दल अंतिम निर्णय घेताना ते वेळ देतील. जे काही प्रपोजल आपले राज्यपाल महोदयाच्या लेवलचे आहे, राज्यपाल महोदयाच्या मुळं त्याला गती मिळणार आहे. मला असं वाटतंय की मी राज्यपाल महोदयाचे परत एकदा या संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनापासून त्यांचे आभार मानतोय.
पालकमंत्री साहेब, अ, मंत्रिमंडळाची बैठक होणार असं आपण जाहीर केलं, पण तशी काही तयारीच दिसत नाही.
नाही, तयारी तयारी अशी आहे का आता हे जे मंत्रिमंडळाच्या गेल्या मंत्रिमंडळामध्ये जे जे निर्णय घेतले होते त्या निर्णयाचाही आम्ही आढावा घेतला आणि मला वाटतं का परवा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि चीफ सेक्रेटरी साहेबासोबत चीफ चीफ सेक्रेटरी महोदयांच्यासोबत याची चर्चा होईल आणि अंतिम घेणार का नाही घेणार, शेवटी माझं काम आहे, माझी विनंती आहे की मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथं आपल्या राज्याची जी काही कॅबिनेट व्हावी त्यामध्ये अनेक प्रश्न मार्गी लागतात. मी विनंती केली, परंतु अद्यापपर्यंत मुख्यमंत्री महोदयाकडून किंवा उपमुख्यमंत्री आणि प्लॅनिंग सेक्रेटरी यांची मीटिंग परवा होईल किंवा उद्या होईल आणि निश्चित त्याच्याबद्दल अंतिम निर्णय घेण्यात येईल.
पंचेचाळीस हजार कोटी जे बाकी आपण घोषणा केली होती त्याच्यात एक रुपया मिळाला नाही. राज्य शासनावर ही नामुष्की आहे का की मंत्रिमंडळ बैठक यावर्षी टाळली जाईल?
नाही, मंत्रिमंडळ बैठक टाळली जाण्याचा प्रश्नच नाही आहे. सध्या राज्यामधली एकंदरीत परिस्थिती बघितली तर अतिवृष्टी झालेली आहे. मुख्यमंत्री असेल, मंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, सर्व बांधापर्यंत जाऊ लागले. बांधापर्यंत जाऊन शेतकरी बांधवांच्या भावना ऐकून घेऊ लागले आणि मला असं वाटतंय की तुम्ही जे बोलू लागले याच्यापेक्षा किती पैसे मिळाले त्याचा मी लेखी स्वरूपात तुम्हाला ज्या ज्या योजनेला गेल्या वेळेस मंजुरी दिली त्या मंजुरीचा एकदा कॅबिनेटमध्ये मंजुरी झाली की तो प्रस्ताव जिवंत राहतो. तो काही असा स्पेसिफिक इतक्या महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये नाही खर्च केला तर लॅप्स होईल असं नाही. जी जी मंजुरी महाराष्ट्र सरकारने कॅबिनेटमध्ये दिलेली आहे ती पुढच्या भविष्यामध्येही, आता लाडली बहीणसारखी एक मोठी योजना आली, एक आपण पाहिला का युवा प्रशिक्षण म्हणून जे काही तरुण शिकलेले आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट असेल किंवा डिग्री होल्डर असेल किंवा बारावी पास असेल, अशा हेही दहा हजार कोटी, हे शेहेचाळीस हजार कोटी, थोडाफार पैशाचा इकडं तिकडं नवीन योजना आल्यानंतर थोडे मला वाटतं का लेट होईल, परंतु मराठवाड्याला जे काही दिलेलं आहे त्या विकासापासून मराठवाडा वंचित राहणार नाही.
लाडके बहिणीमुळे मराठवाडा विकास वंचित राहील का?
नाही, लाडल्या बहिणी मरा नाही मराठवाड्यामध्ये बी लाडल्या बहिणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर, आणि लाडल्या लाडल्या नाही लाडल्या बहिणी मराठवाड्यामध्ये बी आहे आणि सर्व संभाजीनगर जिल्ह्यापासून तर तमाम आपल्या आठही जिल्ह्यामधल्या ज्या लाडल्या बहिणी आहे त्यांनाही मला वाटतं की तीन तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर आले आणि बहिणी खुश आहे.
नाही नाही लाडली बहिणीमुळे पैसा मिळाला नाही असा आरोप होतोय.
काही सावत्र भाऊ जरूर नाराज होऊ शकतात.
राज्यपाल महोदय आज आपल्या संभाजीनगर औरंगाबादच्या खासदार, आमदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे लोकप्रतिनिधी तसा पक्षाच्या संघटनेचे प्रमुख यांना भेटण्यासाठी त्यांनी हा दौरा केलेला दिसतोय. त्यांनी आम्हाला विचारलं आपण कसं कसं आपण आपलं काय म्हणणं आहे काय नाही, आणि मग आपल्या जिल्ह्याच्या किंबहुना जालना जिल्ह्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या की जे सरकारला सांगून सांगून आम्ही थकलेलो आहोत, सरकार त्याच्यामध्ये काहीच करत नाही, तुम्हाला त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल. आणि त्या मागण्या आम्ही त्यांच्याकडे मांडल्या, किंबहुना काही सूचना केल्या, तर त्यांनी आम्हाला एक सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्याच्यातून आम्ही त्यांना भेटून आता परत आलो.
अ, इतर जे काही मुद्दे होते अ, आता जे दुष्काळ झाला, अतिवृष्टी झाली किंवा मदतीचे प्रश्न आहेत किंवा पीक विम्याचे प्रश्न आहेत, त्या संदर्भात काही बोललात का? त्यावर काय आश्वासन?
ते तेच सांगतो मी आपल्याला. सर्वप्रथम मी त्यांना सांगितलं की शेतकऱ्याच्या पीक विम्याचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि प्रधानमंत्र्यांनी पीक विमा द्यायला योजना तर डिक्लेअर केली, खाजगी कंपन्या केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडून शेतकऱ्याच्या विम्याचा प्रीमियम तर भरून घेतात, परंतु त्यांना त्यांच्या तोंडाला पानं पुसली जातात. आज फुलंब्री मतदारसंघामध्ये नव्याण्णव हजार शेतकऱ्यांनी विमा उतरवला, अवघ्या बेचाळीस हजार शेतकऱ्याला विम्याची रक्कम देण्यात आली. हे आमचं दुर् दुर्दैव आहे. राज्यपाल महोदयाला सांगितलं की आपण सगळ्या विमा कंपन्याची बैठक आपल्या बंगल्यावर घ्या राज्यपालाच्या, आणि त्या बंगल्यावर घेऊन त्यांची कान टोचा आणि त्यांना सांगा की आमच्या राज्यामध्ये इतका प्रीमियम जर भरला जात असेल तर तुम्ही शेतकऱ्याला नॅचरल कॅलॅमिटीमध्ये किंवा काही ड्रॉट पडला या वेगवेगळ्या कारणाने पीक विमा दिला पाहिजे अशी भूमिका असताना तुम्ही विमा का दिला नाही? त्याला निश्चितपणाने त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मी त्या विमा कंपनीची मिटिंग त्यांच्या बंगल्यावर घेतो असं त्यांनी उत्तर दिलं. दुसरा मुद्दा होता तो म्हणजे आपल्या <clears throat> Delhi Mumbai industrial corridor किंवा संभाजीनगर औरंगाबादमध्ये मोठ्या प्रमाणात दहा हजार एकर जमीन आज आमच्याकडे पडून आहे. काल परवा टोयोटाचा एक प्रकल्प आला, मोठे मोठे बोर्ड आणि होल्डिंग्स लागले की आम्ही इतकी गुंतवणूक आणली, येईल तेव्हा खरं आहे, परंतु जर खरंच ती गुंतवणूक आली तर मी आभार मानेल, परंतु आजही आपल्याकडे दहा हजार एकर लँड बँक म्हणून जमीन पडू नये आणि तिथे एकही प्रकल्प मागच्या दहा वर्षात आला नाही. म्हणून तेही माननीय राज्यपाल महोदयाला त्यांच्या कानावर टाकलं की एवढी मोठी जमीन आज महाराष्ट्रामध्ये कोणत्याही एम I D सीमध्ये शिल्लक नाही. तर राज्यपाल महोदयाने त्याच्यातसुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला. म्हटले आता जितके प्रयत्न मला त्याच्यात करता येईल ते आपण करू, परंतु याच्यामध्ये जे काही कमी जास्त राहील ते याच्यानंतर काही दिवसांनी निश्चितपणाने आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याला त्याच्यात लक्ष घालावं लागेल. हा दुसरा मुद्दा होता. तिसरा, जालन्याला पंतप्रधान महोदयांनी दोन वर्षापूर्वी ड्रायपोर्ट नावाचा एक पोर्ट लँडवरचा जमिनीवरचा पोर्ट बांधला आणि तो पोर्ट बांधून पडला. दोन वर्ष झाले त्या ड्रायपोर्टमध्ये काहीही सुरू नाही. वास्तविक मोठं इंडस्ट्रीयल बेल्ट जालन्याला आहे, स्टीलची इंडस्ट्री आहे, सीडची इंडस्ट्री आहे, आपल्या संभाजीनगरमध्ये ऑटोमोबाईलची इंडस्ट्री आहे. आपल्याला सगळ्यात तिथं जर आपला ते कंटेनर गेलं किंवा ट्र ट्रेलर गेला तर तिथं जर त्या रेल्वेमध्ये गेला तर अवघ्या आठ तासाच्या आत तो मुंबईला पोहोचेल, जहाजावर जाईल आणि सोळा तासाच्या आत तो दुसऱ्या देशाला पोहोचेल किंवा बत्तीस तासाच्या आत पोहोचेल. पण दुर्दैवाने ते ड्रायपोर्ट सुरू नाही. तीही विनंती आदरणीय राज्यपाल महोदयाला केली. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या, आउटरम घाटाचा प्रश्न होता, त्याच्यात टनेल करा अशी पण एक विनंती केलेली आहे. अशा पद्धतीच्या आउटरम घाटाच्या बाब बाबतीतही त्यांनी सांगितलं की तीन पर्याय जे केंद्र सरकारला निवडायला दिले त्यातला लवकरात लवकर एक पर्याय निवडावा आणि आउटरम घाटाचा कायमस्वरूपी प्रश्न सोडवावा अशाही पद्धतीची एक भूमिका घेतली. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्याला क्रॉप लोन राष्ट्रीयकृत बँका देतच नाही आणि ते सरकारलाही दाद द्यायला तयार नाही. म्हणून मी त्या राज्यपाल महोदयाला ती विनंती केली की शेतकऱ्याला आज अर्धा खरीपाचा हंगाम संपत आला, अजूनही पंचवीस ते तीस टक्क्याच्या वर राष्ट्रीयकृत बँकेने शेतकऱ्याला कर्ज दिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये राज्यपाल महोदयाला सांगितलं की आपल्याला त्या बँकर्सची एखादी दिल्ली सॉरी मुंबई पातळीला एखादी बैठक घेता आली आणि त्यांना सांगता आलं की या खरीप हंगामाचं शेतकऱ्याचं क्रॉप लोन तात्काळ अदा करावं की जेणेकरून शेतकऱ्याला आत्महत्या कर करण्याकडे त्याचा ओढ होणार नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी सिबिलची अट रद्द केली म्हणतात, पण बँका पुन्हा सिबिलची अट लावून धरतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीचं निवेदनही त्याच्यासोबत मी माननीय राज्यपाल महोदयाला दिले. अशा स्वरूपाच्या मागण्या त्यांच्याकडं मांडल्या, पण त्याचं या वेळेला मला जरा वेगळा जाणव जाणीव झाली की या राज्यपाल महोदयाने पहिल्यांदा लोकप्रतिनिधीचं गाऱ्हाणं ऐकून घेण्याची भूमिका घेतलेली आहे आणि आम्ही त्यांचं स्वागतही केलं की आपण आमची भूमिका ऐकायला किमान मराठवाड्यामध्ये आलात. मग आणखीन आपल्या मराठवाड्याचा आपला तो वैधानिक विकास मंडळाचा प्रश्न होता, समान पाणी न्याय पाणी समान न्याय पाणी वाटपाचा इश्यू होता. असे वेगवेगळे प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्यासमोर आज समोर गेलो. त्यांनी काही विषयामध्ये आ आम्ही आपल्याला गव्हर्नर हाऊसला बोलू तेव्हा तुमच्यासोबत मिटिंग घेऊ आणि जिथं जिथं मला अधिकाऱ्यासोबत मिटिंग घ्यायचं काम पडेल तिथं तिथं अधिकाऱ्यासोबत बोलेल आणि त्यांच्यासोबत मिटिंग घेऊ, अशा पद्धतीच्या सूचना आणि आश्वासित आम्हाला केलं.
म्हणजे शासनकडे जे काम करायचे आहे त्या सगळ्या मागण्या राज्यपालाला मागायची वेळ आली. शासन फेल्युअर आहे, शासन फेल झालं का मग?
निश्चितच शंभर टक्के फेल झालेलं आहे. बघा, शासनाला लोकसभेचा निकाल लागल्यानंतर झोपच यायला तयार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यांना आता एकच पडलं आहे की आम्ही निवडून कसे येऊ. आता ते काय काय करतील त्याचा भरोसा नाही. तिजोरीमध्ये पैशाचा खडखडाट आहे, शेतकऱ्याला पैसे द्यायला नाही आहे, शेतकऱ्याची भूमी संपादन केली पैसे मिळाले नाही, त्याला एकीकडे सुप्रीम कोर्ट त्यांना जोर बद्दा जोरदारपणे त्यांच्यावर टीका करते. अशा परिस्थितीमध्ये ते आता काय करून काय नको करूमध्ये आहे. शंभर टक्के शासन फेल आहे. तुम्ही बघा, अतिवृष्टी झाली, अजूनही पंचनामे नाही, किंबहुना काही घोषणा नाही. सांगून टाकलं तीनशे कोटी देईल, दोन हजार कोटी देईल, पाचशे कोटी देईल, फक्त घोषणा करतात, पदरात कोणाच्या काही पडायलाच तयार नाही.
तर गेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये एकोणसाठ हजार कोटीच्या तरतुदी करण्यात आल्या होत्या, पण अजूनही पैसा वर्ग करण्यात आलेला नाही. शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत.
शेहेचाळीस हजार आहे,
शेतकऱ्यांच्या शेहेचाळीस हजार जवळपास
शेहेचाळीस.
नाही, सिंचनाचे चौदा होते
आणि चौदा हजार सिंचनाचे,
हां,
आणि पंचेचाळीस रेग्युलर होते.
टोटल एकोणसाठ. अजून शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत, तर पाचशेच्या वर शेतकऱ्याच्या आत्महत्या मराठवाड्यात झालेल्या आहेत.
कशी गंमत आहे बरं का, हे दुर्दैव आहे आपलं. मराठवाड्यामध्ये एखाद्याने येऊन आमची चेष्टा करावी, राज्यभराच्या मागण्या मंजूर कराव्या आणि त्या मराठवाड्याच्या सतरा सप्टेंबरला क्रांती दिनाच्या दिवशी, आमच्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी आमच्या माथ्यावर माराव्या आणि सांगावं की आम्ही तुमच्यासाठी एकोणसाठ हजार कोटी रुपये देतोय. हे दिवसाढवळ्या आमच्या डोळ्यात अंजन घातल्यासारखं आहे. असं यापूर्वी कधीही काँग्रेस किंवा आघाडीच्या सरकारने केलं नाही. हे मी त्या संदर्भातला इथं निषेध व्यक्त करतो की अशा पद्धतीचं काम राज्यातल्या सरकारने करायला नाही पाहिजे होतं. आज तर मला असं ऐकायला मिळालं की ती जी कॅबिनेट मिटिंग झाली होती जेव्हा एकोणसाठ हजार कोटी रुपये आम्हाला डिक्लेअर केले होते त्याचं अद्याप प्रोसिडिंगसुद्धा तयार नाही. हे किती दुर्दैव आहे आमच्यासाठी. ही घोर फसवणूक आहे मराठवाड्यातल्या मंडळीची.
दुसरं, स्वतंत्र मराठवाड्याच्या मागणीकडे कसं बघता तुम्ही?
बघा, आता हा विषय अजून वेगळा आहे. मराठवाड्यातला स्वतंत्र करावं या मागणीशी मी कधी त्या संदर्भात आमचा पक्ष किंवा आम्ही अजून त्या पद्धतीची मागणी केलेली नाही. परंतु एक मागणी जरूर आमची आहे, विना आठ मराठवाडा हा महाराष्ट्रामध्ये सामील झाला होता. मराठवाडा महाराष्ट्राला देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं एकोणीसशे सत्तेचाळीसला, आम्हाला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मिळालं आणि आम्ही विना आठ संयुक्त महाराष्ट्रामध्ये सामील झालो. पण दुर्दैवाचा भाग, अजूनही आमचा बॅकलॉग पूर्ण व्हायला तयार नाही. आम्ही राज्यपाल महोदयाला सांगितलं, स्टॅट्युटरी बोर्ड किंबहुना वैधानिक विकास मंडळ स्थापन करण्यात आलं होतं की आमचा बॅकलॉग पूर्णपणे संपेल, पण आजही असं दुर्दैवाचा भाग आहे, बॅकलॉग संपला नाही पण स्टॅट्युटरी बोर्डला पुन्हा जे आपण रिन्युअल म्हणतो, किंबहुना पुन्हा फेर परवानगी द्यावी आणि पुन्हा वैधानिक विकास मंडळ स्थापन करावं आणि आमचा बॅकलॉग पूर्ण करावा, ते दुर्दैवाने अद्यापही झालं नाही. तुम्ही पाण्याचं बघा, रस्त्याचं बघा, वेगवेगळ्या बजेटमध्ये मिळणाऱ्या पैशाचं बघा, हे दुर्दैव आहे आमचं.
दुसरा महत्त्वाचा
विधानसभेला राहिलेला कालावधी संपुष्टात यायला, राज्यपालांचा दौरा आणि सरकारचं अपयश, त्याला कसं बघता तुम्ही? हे काही लिंक इंटरलिंक आहे?
निश्चितपणाने जनता जनार्दनाला कळून चुकले. आता किमान मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडून तरी आवरलं जाईना, किमान राज्यपाल पाठवल्यावर तरी काही होईल. पण त्याचा दुर्दैवाने असा इम्पॅक्ट आलाय की लोकांना कळून चुकलं की शेवटी राज्यपालाला यावं लागलं आणि लोकांची गाराणी ऐकावी लागली.
दुसरा मुद्दा की तुमचे जे पराभूत मतदारसंघाचे माजी खासदार आहेत रावसाहेब दानवे, त्यांनी तुम्हाला असं आव्हान दिलेलं आहे की लोकसभेमध्ये मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी तुम्ही मागणी करून दाखवावी.
आले का त्याच्यावर तुम्ही? बर बर आमच्या पक्षाची जी भूमिका असेल निश्चितपणाने मी त्याच्याबरोबर राहील, परंतु जरांगे पाटलांनी जी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे आणि जरांगे पाटलाच्या उपोषणाला आम्ही सगळ्यांनी पाठिंबा पण दिलेला आहे. राहता राहिला प्रश्न ओबीसीतून द्यायचा नाही द्यायचा, जर सरकारने ओबीसीतून आरक्षण दिलं तर मग त्याच्यावर नंतर आपण बोललो पाहिजे. अजून दिलंच नाही, पाण्यात म्हैस तुम्ही सौदाच आधी असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल.
नाही नाही त्यांनी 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 स्पष्ट असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे की मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा उपयोग करून तुम्ही निवडणुकीत निवडून आलात, मग आता त्यांची जी मागणी होती की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण, त्याच्यावर तुम्ही का बोलत नाही?
हां, पहिल्यांदा मी पहिल्यांदा आपल्याला दुरुस्त करतो, मी काही असं काहीतरी खोटं नाटं सांगून, आणि काँग्रेसची ती संस्कृती पण नाही की पंधरा पंधरा लाख खाते में डालेंगे, अशा पद्धतीचे आश्वासन देऊन मी काही निवडून आलेलो नाही. पहिल्यांदा मी आपल्याला दुरुस्त करतो. त्यांनी स्वतःहून काय सांगितलं उत्तर तुम्ही ते नाही सांगत. ते म्हणले मला जनतेने नाकारलं यावेळेला म्हणून मी पडलो, तुम्ही दुसरंच काढलं, तुम्ही कशामुळे निवडून आले?
हम्म.
त्यांनी सांगितलं त्यांना जन जनतेने नाकारलं म्हणून मी निवडून आलो असं ते बोलले.
त्यांनी सांगितलंय नाही बरोबर. आणि त्यांनी हे सुद्धा म्हणले की जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा काँग्रेसला किंवा माझ्या माझ्या जागी जे निवडून आलेत त्यांना फायदा झाला.
ते पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐका ना, त्याचा फायदा पूर्ण महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने महाविकास आघाडीला झाला. त्याचं कारण आहे की सनदशीर मार्गाने कोणी आंदोलन करत असेल आणि त्याच्या त्या आंदोलनावर जर कधी हे सरकार गोळ्या गोळीबार करत असेल, लाठीचार्ज करत असेल, तर स्वाभाविक समाजाला सगळ्या चीड येणारच आहे. म्हणून खऱ्या अर्थाने आंदोलन पेटलं.
पण त्यांचा पुढचा प्रश्न असा होता की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याबद्दल आता तुमची भूमिका काय, द्यायचं का नाही द्यायचं?
मला परत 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 तुम्ही त्याच्यावरच येता.
त्यांचा सवाल आहे हो, त्यांनी तुम्हाला दिलेला विचारलेला सवाल आहे.
त्या ऐका ना, त्या त्या त्यांनी सवाल विचारावा आणि मी त्याचे उत्तरं द्यावे असं काही मला मी बांधील नाही त्यांच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला. ज्या वेळेला पक्षाच्या व्यासपीठावर असा प्रश्न ऐरणीवर येईल त्यावेळेला आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू.
बरं, आता तुमची भूमिका त्या संदर्भात स्पष्ट नाही.
त्या संदर्भात आमची भूमिका पक्ष पातळीवर निश्चितपणाने आम्ही स्पष्टपणे मांडू.
इलेक्शन मॅनेजर केलं ना रावसाहेबांनी.
हा.
आज राज्यपाल आपल्या या संभाजीनगरच्या दौऱ्यावर आलेले आहेत. सगळ्या लोकप्रतिनिधींशी सगळ्या लोकप्रतिनिधींशी त्यांनी भेट घेतलेली आहे आणि सगळ्या लोकप्रतिनिधींनी विशेषतः संभाजीनगरच्या एकमतानं या मराठवाड्याच्या आणि संभाजीनगरच्या विकासाचे वेगवेगळे मुद्दे मांडलेले आहेत.
अरे माईक हिलाव मत, खडखड आवाज आता.
मग सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे, जे समन्यायी पाणी वाटप आहे त्याचा प्रश्न आहे, वैधानिक विकास मंडळाचा प्रश्न आहे. प्रामुख्यानं या विषयावर या बैठकीत माननीय राज्यपाल महोदयांकडं एक सगळ्यांनी भूमिका मांडली आणि पहिल्यांदा राज्यपालांनी असं जिल्हानिहाय काही लोकप्रतिनिधींशी चर्चा केली, त्याचंही आम्ही स्वागत केलेलं आहे. परंतु निश्चित सगळ्या लोकप्रतिनिधींनी, खासदार होते दोन्ही, आमदार आहे बरेच, मंत्री आहेत, सगळ्यांनी मिळून या मराठवाडा आणि संभाजीनगरच्या विकासाच्या वेगळ्या भूमिका राज्यपालांसमोर मांडलेल्या आहेत.
दादा, राष्ट्रपती राजवटीचा विषय फार चर्चेला जातोय आणि राज्यपाल जिल्ह्यामध्ये जाऊन सगळ्या भागातील लोकांशी भेटीगाठी घेत आहे. राजकीय व्यक्ती म्हणून काही तशी तयारी तुम्हाला शंका?
मला नाही वाटत असं, कारण राष्ट्रपती राजवटीसाठी तशा काही स्थिती आपल्या राज्यात नाही, त्याला काही विशिष्ट स्थिती निर्माण व्हावी लागते आणि निवडणुका ह्या ठरल्याप्रमाणे मला वाटत नाही नोव्हेंबरच्या मधल्या काळामध्ये निवडणुका या राज्याच्या निश्चित होतील.
पण राज्यपालांकडे सगळे प्रश्न तुम्ही मांडले, राज्यपालांचे किती अधिकारात आहे ना, राज्यपाल किती काम करू शकतात?
हो, असं नाही, काही गोष्टी राज्यपालांच्या अधिकारातल्याच आहेत आणि शेवटी राज्याचे ते प्रमुख आहे. भूमिके मांडण्यासाठी आम्हाला व्यासपीठ तर मिळालं, बाकी नाही तर मुख्यमंत्र्यांनी तर इथं वैदा बैठक घेतली मागच्या सोळा सप्टेंबरला, मराठवाड्याच्या विकासाचा अजेंडा जाहीर केला, एक रुपया नाही त्याच्यासाठी आला.
बरं, यावेळेस बैठक नामुष्की आली का त्यांच्यावर न न घेण्याची होईल का?
मला माहिती नाही त्याच्याविषयी, परंतु मागच्या वेळेसच्या कॅबिनेटच्या बैठकीत जे जे निर्णय झाले त्याची शून्य टक्के अंमलबजावणी आहे.
ओके दादा, thank you.